मॅफेड्रन पदार्थ विकणाऱ्यावर हिंगणघाट पोलिसांची कारवाई. पेट्रोलिंग करत असताना मुखबीरकडून खात्रीशीर माहिती मिळाली की नूतन कन्या शाळा, रामनगर वॉर्ड, हिंगणघाट येथील शाळेच्या ग्राउंडमध्ये स्वागत यादव, राहणार रामनगर वॉर्ड, हिंगणघाट, हा त्याच्याजवळ मॅफेड्रॉन नावाचा मनोव्यापारावर परिणाम करणारा पदार्थ विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगून विक्री करत असून स्वागत यादव यांनी काळ्या पांढऱ्या रंगाच्या लायनिंगचे शर्ट आणि हिरव्या रंगाचे फुलपॅन्ट घातलेला आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर माहिती पोलीस निरीक्षक मनोज गबने यांना देऊन त्यांच्या आदेशाने नूतन कन्या शाळा हिंगणघाट येथे पोलीस स्टाफसह रवाना होऊन नूतन कन्या शाळा हिंगणघाट येथील ग्राउंड परिसरात येऊन पाहणी केली असता खबरेप्रमाणे शाळेच्या इमारतीच्या पायरीवर बसून एक इसम काळ्या पांढऱ्या रंगाच्या लायनिंगची शर्ट आणि हिरव्या रंगाची फुल पॅन्ट घालून शाळेच्या पायरीवर बसून दिसून आल्याने पंचासमक्ष सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेतले असता त्याने त्याचे नाव, पत्ता विचारले. स्वागत दुर्गाप्रसाद यादव, वयवर्ष 24, राहणार रामनगर वॉर्ड, हिंगणघाट, जिल्हा वर्धा असे सांगितले. पंचासमक्ष त्याची कायदेशीररित्या अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीमध्ये एका प्लास्टिकच्या पन्नीमध्ये मेफेड्रॉन नावाचा मनोव्यापारावर परिणाम करणारा पदार्थ भरून त्याचे एकूण प्लास्टिक पन्नीसह वजन 3.720 ग्रॅम 2, विक्रीचे नगदी 8400 रुपये 3, रेडमी कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल किंमत 8000 रुपये असा एकूण जुमला किंमत 26,400 रुपयाचा माल मिळून आल्याने पंचासमक्ष जप्ती पंचनामा कार्यवाही करून सदर माल जप्त करून आरोपी विरुद्ध NPDPसह ॲक्ट कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही संपूर्ण कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कुमार कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित, निर्देशानुसार मनोज गबने, पोलीस निरीक्षक हिंगणघाट यांच्या आदेशाने पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल आळंदे यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनात DB पथकाचे पोलीस हवालदार प्रशांत ठोंबरे, पोलीस हवालदार प्रवीण देशमुख, पोलीस नायब नितीन ताराचंदी, पोलीस नायब राहुल साठे, पोलीस नायब विवेक वाकडे, पोलीस शिपाई आशिष नेवारे, पोलीस शिपाई विजय काळे यांनी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हिंगणघाट पोलीस करत आहे. SAHASIK NEWS 24 करिता इक्बाल पहेलवान, हिंगणघाट.